चला म्हणायची. हा. Okay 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 बाळा, तू कसं आहे? हा, तेव्हा आई बापाला बी सांभाळायचं आणि लोकांचं पाखरू तर लई चांगलं सांभाळायचं. हा, आधी मुलं आई बाप आणि पुन्हा पाखराला अंतर द्यायचा नाही तिथे. त्यांना रडू यावं आपण कसं ना, मला नाचू नाही त्या रडते त्या. हा, तिकडं गेल्यावर तिकडं, इकडं आल्यावर इथं काय न्यायचं नाही. आई बापाच्या सासू सासऱ्याच्या पाया पडलं का देव घरात येते.
जायचं का?
चला की.
चला की.
तिकडं म्हणतो की.
कुठं?
पुन्हा येणं व्हायचं ना आपल्याला. उद्या कोल्हापूरला जायचं आहे आणि नाशिकला. एवढी दोन गावं केली म्हणजे मग कुठे नाही. दौरा करायचा, दौरा आयतवार आहे. उद्याचा आयतवार आहे.
उद्या कुठं जायचं?
हा, ओके ओके. आमच्या घालून बाळावून ही चाल रे सोन्यासारखं शिका चालू. दबदब चपला काढ. असू दे चांगला. हा हा.
कधी येणार इकडं?
आता बा नेलतं मला भावानं, 10-12 दिवस राहिली. पुन्हा ही पोरगा ऐक नाही, ही न्यायला आलं लिकीच.
लई करामती बघा ते बी, हा?
कोण?
उगाच परेशान करायला लागले की तुम्हाला तशामध्ये.
तसंच करते. जाऊ दे हो का, पैसा म्हणजे कुणी गुमावला आणि कुणी कमिवलाय. पैशाला किंमत नाही, मनुष्याला किंमत आहे.
बरोबर आहे, पण आता अशामध्ये किती फिरा, परेशान किती व्हावं लागते माणूस.
हा, नाही त्याला तेवढं कळत नाही अजून, अज्ञान आहे. सुज्ञान झालं बायको आल्यावर सुज्ञान.
चला.
चला.
चल की आता, बास की.
गाडी घ्या की, गाडी इथं ठेवते काय?
घेतो गाडी मग, चला की.
मी उतरते की.
गाडी कुठे सोडलं आपण?
मी काय घेत आहे. हा, सगळ्याला गाडी आहे त्या, चार चाकी गाडी आहे त्या, तिकडल्या तिकडाला राहायच्या इकडे.
गाडीवर बसून बरोबर जायचं.
बोर दिशी.
सोलापूर आहे का? सोलापूर आहे.
सोलापूर, नांदेड.
बऱ्याच जण सोलापूरच म्हणतात मला.
बघ, नांदेड.
Language language. जायचं.
चला की.
थोडा आवाज मोठा असल्यामुळं. चला, बाय.
हा, सोलापुरीच आहे की माझं. बाची आहे त्या दोन सोलापुरी. हा, भावाच्या पुरी बहिणी बहिणी जावा जावा झाले.
हा, चला मग माझ्या रूमला जाऊ. तिकडच तिकडे जाऊ, उद्या जाचाल निवांत आराम.
नग. ते सरची मुका अशी घ्यावं लागते रजा. नवऱ्याचं राजे निराळ, घरच्या माणसाचं पण सरच्या ऐकायला बालू दादा लय भारी रे, लय भारी. असं नवऱ्याने दावलं नाही, जनागोताने दावलं नाही, त्यानं नाही त्यातलं द्याव दावले नाही, त्यातलं हाऊस केली बालू दादानं. हो, हिच्याच पूर केली, लय हिच्या पूर केली. विमानाचं तिकीट काढलंय.
अयो.
चला की आता मग.
आम्ही गेलो नाही
चला की.
जयपूरला जायचंय.
विमानानं.
तुम्ही बी जाचाल, चला, तुम्ही बी चला.
चला, बाय.
हा, चला.
चला.
या गाडी.
चला की.
हे पर.
चल.
घे गाडी मला.